नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे आणि महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई जी भरती आहे तर त्याचा त्याच्या ज्या जे जिल्ह्यावाईज ज्या जागा आहेत प्रवर्गानुसार आणि एकूण जागा किती आहेत ज्या आहेत जिल्ह्यामध्ये त्याची मित्रांनो माहिती आज आपण देणार आहोत. तर व्हिडिओ व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर प्रत्येक जिल्ह्याच्या आपण पर प्रवर्गानुसार मित्रांनो किती जागा आहेत त्याचे प प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक जिल्ह्यानुसार कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचाही जो व्हिडिओ येईल त्याची मा माहिती तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, ही जाहिरात आहे लातूरची. तर लातूर ज जिल्हा जे आहे तर मित्रांनो दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजीची ही माहिती आहे. तर महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक तेवीस सहा दोन हजार तेवीसच्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर तर यांच्या आस्थापनेवरील सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी चौवेचाळीस पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येणार आहे. तर लातूरमध्ये एकूण चौवेचाळीस पदे आहेत मित्रांनो. तर त्या प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि यामध्येच आपण जे महाराष्ट्र राज्य पोलीस वाहनचालक जे आहेत त्याच्याही जागा आपण पा पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी पाच जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी जागा नाही, विमुक्त जाती अ साठी जागा नाही, भटक्या जमाती ब साठी जागा नाही. तर भटक्या जमाती क साठी तीन जागा आहेत एकूण. तर भटक्या जमाती ड साठी जागा नाहीत, विशेष मागास प्रवर्गासाठी जागा नाहीत, तर इतर मागास वर्गासाठीही जागा नाहीत. एस ई बी सीसाठी चार जागा आहेत मित्रांनो. तर ई डब्ल्यू एससाठी बत्तीस जागा आहेत. तर एकूण जागा एक चौवेचाळीस जागा आहेत. तर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकूण प्रवर्गानुसार किती जागा आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. तर येथे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी म्हटलं तर बत्तीस जागा ई डब्ल्यू एससाठी आहेत. तर यासाठी मित्रांनो चांगलं ई डब्ल्यू एसचे जे विद्यार्थी आहेत तर मित्रांनो त्यांच्यासाठी हा जिल्हा खूप चांगला आहे फॉर्म भरण्यासाठी, लातूर जिल्हा. तर पहा मित्रांनो, एकूण चौवेचाळीस जागा आहेत आणि यामध्ये टीप दिलेली आहे. तर वरील नमूद अनुसूचित जाती प्रवर्गातील पाच पदे ही पोलीस शिपाई बँड्समनची आहेत. तर मित्रांनो ही ज्या जागा आहेत अनुसूचित जातीच्या, तर ह्या पाच जागा बँड्समॅनसाठी आहेत. तर जे बँड्समॅन आहेत, ज्या जे इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. अनुसूचित जातीसाठी एकूण पाच पदे आहेत आणि ई डब्ल्यू एससाठी पाहायला गेलं मित्रांनो पोलीस शिपाईसाठी तर बत्ती बत्तीस जागा आहेत. तर ई डब्ल्यू एससाठीही ते चांगल्या जागा आहेत आणि अनुसूचित जाती बँड्समॅनसाठी ह्या जागा आहेत. तर जे विद्यार्थी बँड्समॅनची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ह्या चांगल्या जागा आहेत. तर महत्त्वाची टीप इथेही दिलेली आहे पहा मित्रांनो.
पोलीस शिपाई बँड्समन पदाच्या भरतीकरिता कोण कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवाराने त्याबाबतची माहिती अँटी करप्शन ब्युरो, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, लातूर यांना दूरध्वनी क्रमांक मित्रांनो हा दिलेला आहे. तर येथे संपर्क साधायचा आहे. तर तक्रार करावी. तसेच या संदर्भात उमेदवार पोलीस अधीक्षक व या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अध्यक्ष पोलीस शिपाई भरती समिती दोन हजार बावीस तेवीस तथा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधावा. तर ही मित्रांनो टीप तुम्ही वाचून घ्या. उमेदवारांना काही अडचण आल्यास भासल्यास खालील दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर मित्रांनो संपर्क साधायचा आहे. तुम्हाला या हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, येथे तुम्ही संपर्क साधू शकता. पोलीस अधीक्षक लातूर सोमय मुंडे. तर नेक्स्ट पहा मित्रांनो, ज्या जागा आहेत तर महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक, तर चालकच्या ह्या जागा आहेत सन दोन हजार बावीस तेवीस. तर मित्रांनो पोलीस शिपाई चालकाच्या जागा पहा. तर अनुसूचित जातीसाठी चालकासाठी चार जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, तर विमुक्त जाती अ साठी एक जागा आहे, तर भटक्या जमाती ब साठी जागा नाही, भटक्या जमाती क साठी एक जागा आहे, भटक्या जमाती ड साठी जागा नाही, विशेष मागास वर्गासाठी जागा नाही, तर इतर मागास वर्गासाठी एक जागा आहे, तर एस ई बी सीसाठी दोन जागा आहेत, तर ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे वाहन चालकासाठी आणि अराखीव म्हणजे अराखीवमध्ये नऊ जागा आहेत. तर एकूण वीस जागा आहेत वाहन चालकासाठी मित्रांनो, चांगल्या जागा आहेत. तर पहा इथेही महत्त्वाची टीप दिलेली आहे. लाचलुचपत म्हणजे कोण जे मागणी केली तर त्याच्यासाठी ही टीप दिलेली आहे, माहिती दिलेली आहे, तर तेही तुम्ही मित्रांनो वाचून घ्या. तर मित्रांनो ही जाहिरात ही लातूरची होती आणि प्रवर्गानुसार जागा किती झालेल्या आहेत ते आपण कव्हर केलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या आपण अशाच ज्या ज्या जागा निघालेल्या आहेत प्रवर्ग प्रवर्गानुसार त्या आपण कव्हर करणार आहोत. तर ज्या पुढच्या नो व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी मित्रांनो जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे तुमचे नातेवाईक, जे तुमचे मित्र मैत्रीण जे कोणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.